महायुतीचे आमचे नेते महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो खरंतर कालपासनं विरोधी पक्षाचे लोक हे महाराणी एकनाथ शिंदेजीबद्दल ते नाराज आहेत ते महायुती नाराज आहेत अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीने वावळ्या उठवत होते एकनाथ शिंदेसारख्या अत्यंत कर्तबगार व्यक्तीबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वावर विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचे के प्रयत्न केले पण आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी महायुतीचे नेते म्हणून अत्यंत स्पष्टपणे या महाराष्ट्राच्या देशातल्या जनतेला आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला त्यांनी प्रेसच्या माध्यमातून आणि आपली भूमिका व्यक्त केली की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे गृहमंत्री अमित शहाजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व जे काही निर्णय मुख्यमंत्र्याबद्दल करतील त्या निर्णयाला पूर्ण समर्थन माननीय एकनाथ शिंदेचं राहील आणि शिवसेनेचे राहील या पद्धतीचं महायुती म्हणून त्यांनी जी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली आणि जे काही विरोधी पक्षाच्या तोंडाच्या वाफा सुरू होत्या त्या वाफा वाफाच राहिल्या आणि त्यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या विकासाकरता एकनाथ शिंदेजींनी काम केलं आहे खरं तर आम्ही आधीपासूनच एकनाथ शिंदेजीचं काम बघतो आहे देवेंद्र फडणवीस सरकार असताना एकनाथ शिंदेजींनी मंत्री म्हणून उत्कृष्ट काम केलं आपल्या समृद्धी महामार्गाला देवेंद्रजींच्या सोबत खांद्याला खांदा लावून एवढा मोठा महामार्ग पूर्ण केला उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला धोका दिला हे एकनाथ शिंदेजीला न पटल्यामुळं हिंदुत्वाची भूमिका घेऊन हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला पुढं नेऊन पुन्हा या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं सरकार आणण्याकरता मोठी भूमिका घेतली महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेजींनी या महाराष्ट्राला विकसित राज्य करण्याकरता मोदींच्या नेतृत्वामध्ये काम सुरू केलं राज्याचे आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांच्या खांद्याला खांदा लावून आणि मग अजित पवारांची साथ घेऊन या महाराष्ट्राला डबल इंजिन सरकारचा कसा डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुळ नेण्याकरता काम केलं खरं तर एकनाथ शिंदेजीसारखा एक कणखर मुख्यमंत्री महाराष्ट्राला या ठिकाणी त्यांच्या कामातनं त्यांनी पुळ नेण्याचा प्रयत्न केला मराठा आरक्षण ओबीसी आरक्षण सामाजिक समता सामाजिक न्याय आदिवासींना न्याय समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय विकासाला न्याय देवेंद्रजीच्या काळातले जे काही प्रकल्प चौदा ते एकोणीसच्या काळासं पूर्ण होते ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता मुंबईच्या विकासाकरता महाराष्ट्राचा विकासाकरता विकासा काम एकनाथजींनी उभं केलं आणि एकनाथजींनी महायुतीचा एक चेहरा म्हणून आमच्या दोनही उपमुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्रजी अजितदास आहेत तिघांनी म्हणून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणसारखी योजना एक रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा योजना असेल शेतकऱ्याचं वीक वील माफी असेल या सर्व योजनांना माननीय एकनाथ शिंदेजींनी आमच्या महायुतीचे नेते म्हणून मोठं काम उभं केलं खरं तर महायुतीचे नेते म्हणून एकनाथजींनी आज जे भूमिका घेतली आहे ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता एक मोठी भूमिका आहे महाराष्ट्राच्या एकूण भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्याच्या वतीने या पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी घेतलेल्या भूमिकाबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांची भूमिका ही महाराष्ट्राला पुढे नेणारी आहे मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र याकरता अधिक मजबूत करणारी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने माननीय एकनाथजी आणि देवेंद्रजी अजितदादा यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचा अभूतपूर्व विजय प्राप्त केला आहे या अभूतपूर्व विजयामध्ये लोकसभेच्या वेळेसही आणि आता विधानसभेच्या वेळेसही तिनही नेत्यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला आणि आमच्या इतर पक्षांनी सुद्धा एकत्र येऊन या महाराष्ट्राला जो बँडेड मिळाला आहे न भूतो भविष्य ती होऊ शकेल कधी जीवनामध्ये कधी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये हा मॅन्डेट कधी मिळाला नाही तेवढा मॅन्डेट आमच्या या नेतृत्वाने मिळवला आहे मोदींच्या नेतृत्वामध्ये हा मोठा मॅन्डेट आमच्या महाराष्ट्रातल्या तिन्ही नेत्यांनी मिळवला आणि ही महायुती भक्कम करण्याचा प्रयत्न आज त्यांनी केला शिंदे साहेबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे शिंदे साहेब हे कधीच रडणारे नाही आहे ते लढणारे आहे जेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या सरकारला लाच मारून बाहेर पडले तेव्हा ते रडून नाही पडले लढून पडले लढून त्यांनी आपले सरकार बनवलं तर ते कधीच लढून त्या ठिकाणी राजकारण करत नाही एक लढवया नेता म्हणून त्यांनी ने आपलं राजकारण उभं केलं आहे आज प्रचंड घट्ट महायुती एकनाथजीच्या बोलण्यातून पूर्ण झाली आहे ती मजबूत आहे ती अभेद्य आहे महाविकास आघाडीचे नेते या महायुतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत होते वाड्या उठवण्याचा प्रयत्न करत होते पण आज एकनाथजींनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला त्यांचं म्हणणं मांडलं आहे देशात मांडलाय खरंतर मला एकनाथजींच्या नेतृत्वावर खऱ्या अर्थाने अभिमान आहे की महायुतीचे नेते कसे असावे ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी आपल्या जीवनामध्ये दे जेव्हा जेव्हा पक्षाने जे जे आदेश दिले ते, ते आदेश जसे पाडले आणि महायुती म्हणून एकनाथ शिंदेजींनी जी भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका योग्य पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्रजमोन मांडली खऱ्या अर्थाने मी एकनाथ शिंदेजीचं मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या याही भूमिकेचं अभिनंदन करतो कारण मी सांगायचो आमचे सर्वच ते सांगायचे आमचं केंद्रीय नेतृत्व म्हणजे आमचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आमचे गृहमंत्री अमित भाई आणि आमचा केंद्रीय नेतृत्व जो काही निर्णय करेल तो महायुतीकरता अंतिम असतो आणि मी अनेक निवडणुकीत मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून तीन निवडणूक दोन निवडणुका समोर झाल्या लोकसभेच्या निवडणुकीतही महायुती म्हणून जे काही निर्णय मान्य प्रधानमंत्री मोदी आणि अमित भाईनी केले ते निर्णय एकनाथजींनी सरसावंद मानून पुढे गेले जे निर्णय विधानसभेच्या काळामध्ये सीटच्या वाटाबद्दल केले तेही त्यांनी सरसावंद मानून पुढे गेले आणि जे जे काही एकनाथजीला आमच्या नेतृत्वाने म्हटलं ते ते एकनाथजींनी स्वीकारलं आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आमच्या केंद्रीय नेतृत्वाचे आदेश स्वीकारतात किंवा म्हणणं स्वीकारतं कारण ते आम्ही स्वीकारतो आमचा पक्ष आहे पण एकनाथजींनी सुद्धा आमच्या नेतृत्वाचं जे काही सांगणं असेल जे काही आमच्या नेतृत्वाने युतीमध्ये ठरवलं असेल ते एकनाथजींनी मान्य केलं एकनाथजींनी कधीही आमच्या केंद्रीय नेतृत्वाच्या के कुठल्याही भूमिकेला टाचणीभर सुद्धा मागे पुढं करण्याचा कधी प्रयत्न केला नाही खरं तर असा महायुतीचा नेता एकनाथ शिंदे यांचं मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो खऱ्या अर्थाने महायुतीचे नेते अशा पद्धतीचं मोठं काम करतात आणि महायुती ही महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने चौदा कोटी जनते करतात एकनाथजी नेहमीच सांगायचे देवेंद्रजी सांगायचे अजितदाद सांगायचे आमची लढाई मुख्यमंत्र्यांकरता नाही आहे आमची लढाई मुख्यमंत्र्यांकरता नाही आहे आमची लढाई चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता आहे पण महाविकास आघाडीचे नेते मुख्यमंत्री पदाकरता लढत होते काँग्रेस पार्टीमध्ये आठ मुख्यमंत्री जाहीर झाले होते शरद पवारजीकडे तीन मुख्यमंत्री जाहीर झाले होते आणि उद्धव ठाकरे तुम्हाला माहिती आहे मुलगा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणजे महाविकास आघाडी ही मुख्यमंत्र्याची लढाई लढत होते आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि अजित पवारजी एकनाथ शिंदेजी आम्ही महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाची लढाई लड़ लढत होतो आणि म्हणून जनतेने आमचा मॅन्डेट स्वीकारलं जनतेने आमचा जाहीरनामा स्वीकारला जनतेने आमचा मॅनिफेस्टो स्वीकारला जनतेने आम्हाला आम मॅनिफेस्टोवरनं आम्ही जो जाहीरनामा दिला मोदी सरकार आणि इथलं डबल इंजिन सरकार महाराष्ट्र सरकार म्हणून तो जाहीरनामा जनतेने पूर्ण स्वीकारला आणि म्हणून आम्हाला मॅन्डेट मिळालं मी पुन्हा एकदा माननीय एकनाथ शिंदेजी यांचं भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यातर्फे त्यांचा आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो एकनाथजींनी महायुती प्रचंड मजबूत केली आहे ते महायुतीचे नेते आहेत पुढच्या काळात ते महायुतीचे आमचे नेते आहेतच शिवसेना मजबूत करण्याकरता आणि भारतीय जनता पार्टी आणि आमचे तीनही पक्ष पुढं नेण्याकरता एकनाथजींनी मोठं काम केलं आहे मी पुन्हा एकदा एकनाथजीच्या भूमिकेचं स्वागत करतो माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे केंद्रीय नेतृत्व अमित भाई शहा आणि आमचे केंद्रीय नेतृत्व जे काही निर्णय करेल त्या निर्णयाला त्यांनी पाठिंबा दर्शवला मी पुन्हा एकदा आमच्या पक्षातर्फे एकनाथजीचं अभिनंदन करतो आहे कशा संदर्भात बैठकीला असणार नाही आता त्याच्याबद्दलचा आम्हाला निरोप येईलच एकनाथजींनी स्पष्ट केलं आहे की आमच्या नेतृत्वाशी बसतील आमच्या नेतृत्वासो बसून माननीय प्रधानमंत्र्यांजी आणि अमित शहा साहेबांचं त्यांचं बोलणं झालं असं त्यांनी म्हटलं आहे खरं तर आमच्या केंद्रीय नेतृत्वाशी एकनाथजी बसतील आमचे देवेंद्रजी अजितदादा सर्व बसतील आणि एकदा सरकार बनवण्याकरता योग्य पद्धतीने काय केलं पाहिजे शेवटी सरकार महायुतीच आहे त्यामुळं किती मंत्री असावे शिवसेना किती असावी भाजप किती असावी अजितदादा किती असावे काय काय त्या ठिकाणी पोर्टफोलिओ कुणाला जावे काय काय पालकमंत्री कुठले असावे असं एक महायुतीचा शेवटी सरकार असताना अनेक गोष्टीचा विचार करावा लागतो त्यामुळे केंद्रात आमचे नेते बसतील आणि एकनाथजी बसतील आणि निर्णय करतील फडणवीस नावाला शिंदेचा पाठिंबा आहे असं समजायचं का आता असं आहे माननीय एकनाथजींनी काय म्हटलं माननीय एकनाथजींनी काय म्हटलं की केंद्रीय नेतृत्व म्हणजे आमचे देशाचे पंत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आमचे गृहमंत्री आमचं केंद्रीय नेतृत्व जो निर्णय करेल त्या निर्णयाच्या पाठीशी पूर्णपणे एकनाथजी आणि शिंदे साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि पूर्ण शिवसेना उभी राहील हे त्यांनी म्हटलं आहे आणि त्यामुळे केंद्रीय नेतृत्व आता योग्य निर्णय करेल आता माननीय एकनाथजींनी सांगितलं आणि मी सांगतोय तुम्हाला की केंद्रीय नेतृत्व जे निर्णय करेल त्याला सर्वाची मान्यता आहे म्हणजे आता लोक जे विरोधी पार्टीचे लोक एकनाथजी रोळा बनलेले आहेत एकनाथजी सरकार स्थापन करून देण्याकरता त्या ठिकाणी आळवे येत आहे हे जे एकनाथजीबद्दल प्रश्नचिन्ह उभे केले होते एकनाथजी बोलत नाही आहे म्हणजे एकनाथजीच्या भूमिकेबद्दल जे काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते ते सर्व संपले एकनाथजीने स्पष्टपणे सांगितलं की केंद्रीय नेतृत्व आपलं जे काही निर्णय करेल शेवटी जी महायुती झाली आहे ते मोदीजी अमितभाई या केंद्रीय नेतृत्वाला सोबत घेऊन झाली आहे आणि त्यामुळं एकनाथजींनी जे स्पष्ट केलं ते पुढं होईल निश्चितपणे आमचं केंद्रीय नेतृत्व योग्य निर्णय करेल मी वारंवार सांगतो आहे तुम्हाला वारंवार तुम्ही उल्लेख करून या ठिकाणी हे करताय बघाय बघा एकनाथजींनी काय म्हटलं केंद्रीय नेतृत्वाशी बसून जो काही केंद्रीय नेतृत्व सांगेल त्या पद्धतीचा निर्णय करतील आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल जे भाजपाबद्दल काही त्यांच्या भूमिकेबद्दल भाजपाबद्दल त्यांची भूमिका योग्य नाही आहे भाजपाबद्दल त्यांचे काही अनुकूल नाही आहे असं वगैरे एकनाथ शिंदेजीबद्दल जे बोललं जात जा होतं त्यांच्या कर्तृत्वाला नेतृत्वाला डॅमेज करायचा प्रयत्न होता त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि उद्यापर्यंत तुम्हाला कळेलच केंद्रीय नेतृत्व निर्णय करेल केंद्रीय नेतृत्व जो निर्णय करेल तो भाजपालाही मान्य असतो तो एकनाथजीलाही मान्य असतो तो अजितदादालाही मान्य असतो मी आपल्याला आता तुम्ही प्रश्नाला पुन्हा गोलगोल फिरवतायत काही प्रश्न उद्या करता ठेवा काही उद्या बोलू काही परवा बोलू आपण रोज बोलू काळजी करू नका मी रोज बोलणार आहे पण मी पुन्हा एकदा माननीय एकनाथ शिंदेजी आणि संपूर्ण शिवसेना एकनाथ जी ऐसी भूमिका बदल खूब मना पास अभिनंदन सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ धन्यवाद